MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अर्धनग्न आंदोलन करून काँग्रेसने प्रशासनाला जागं केलं. मार्डी रोडवरील खड्ड्यात आंदोलन, प्रशासनानं तातडीने घेतली दखल. मारेगाव तालुक्यातील रस्त्याची दयनीय अवस्था दाखवण्यासाठी मारेगाव तालुका काँग्रेस कमिटीने आज एक धडाकेबाज आंदोलन उभं केलं. वानरदेव ते मार्डी रोडवरील खड्ड्यात भरलेल्या पाण्यात अर्धनग्न अवस्थेत बसून आंदोलन करण्यात आलं. या हटके आंदोलनातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी शासन प्रशासनाला चांगलंच लक्षात आणून दिलं की नागरिकांच्या सहनशीलतेची परिमिती संपली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व तालुका काँग्रेस अध्यक्ष श्री मारुती गौरकर, नगरसेवक आकाश बदकी व सामाजिक कार्यकर्ते अंकुश माफूर यांनी केले. खड्ड्यात बसून आंदोलन करत असताना त्यांच्या मागे जनतेचा प्रचंड पाठिंबा दिसून आला. यावेळी जिल्हा काँग्रेस सरचिटणीस संजय खाडे, मारेगाव शिक्षण संस्था अध्यक्ष नरेंद्र पाटील ठाकरे, माजी बालकल्याण सभापती अरुणा खंडाळकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गौरीशंकर खुराना तसेच काँग्रेसचे इतर पदाधिकारी, महिला व युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रस्त्याच्या अत्यंत खराब स्थितीमुळे अनेक अपघात झाले असून काही नागरिकांना जीव गमवावा लागला आहे, तर काही जण कायमचे अपंग झाले आहेत. अनेक वेळा निवेदन देऊनही प्रशासनाने दखल घेतली नाही, म्हणूनच आज हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभारण्यात आलं. आंदोलनस्थळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे वोचावार साहेब आणि पोलीस दलाकडून मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रशासनाने या आंदोलनाची तात्काळ दखल घेत रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू केल्यावर आंदोलनाची सांगता करण्यात आली. मात्र काँग्रेस कमिटीने स्पष्ट इशारा दिला आहे की जर काम पूर्ण न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मारेगाव वार्ता, सचिन मिश्रा, मारेगाव, यवतमाळ.
बोल, नाव सांग.
आम्हाला रोज रस्त्याने जायला त्रास होते. रस्ता खूप फुटलेला आहे. दोन एक वर्षा पहिले अनिकेत दादा इथेच मरण पावला हा रस्त्यामुळे. रस्ता खूप आम्हाला जायला वेळ होते आणि खूप अशा अडचणी आहे. आम्हाला खूप वेळ होते जायला. सहा वगैरे वाजते संध्याकाळी. बहुत टाईम होते.
कुठल्या वर्गात आहे तू?
नववीमध्ये.
कुठे राहते?
किनाडा.
हो का? नेहमीच अपडाऊन करते. रस्ते कसे आहे?
रस्ते खूप खराब आहे.
पी डब्ल्यू डीला काय सांगणार आहे? रस्ते सांग.
हे रस्तेच बराबर करावं म्हणून.
ठीक आहे.
आज मारेगाव तालुकाच्या वतीने इथे गड्डा बुजवण्यासाठी रस्त्याच्या कामासाठी जे आंदोलन, अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे, तर त्याला जनतेचा खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आणि खूप मोठी शोकांतिका आहे की या रस्त्याचे दोन वेळा उद्घाटन झालेले आहे, परंतु आतापर्यंत काम काही पूर्णपणे झालेलं नाही. आणि मागच्या वेळेस याचं अडीच कोटी रुपयाचं फंड आलेला आहे आणि ते फंड कुठे गेलं हे आजपर्यंत माहित नाही. आणि आता पुन्हा एक फंड आला, परंतु रस्ता झाला नाही. म्हणजे हा मारेगाव मार्डी हा रस्ता फक्त याच उपयोगासाठी सरकारनं प्रशासनानं ठेवलेला आहे का, हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि मारेगावला मार्डी या सगळ्या गावाला जोडणारा हा रस्ता खूप महत्वाचा आहे. इथून जाणारे शाळकरी विद्यार्थी आहे आणि मागे दोन तीन ऍक्सिडेंट झाले या दोन तीन महिन्यातच आणि त्याच्यात जीव गेलेला आहे. म्हणजे खूप मोठी शोकांतिका आहे. तरी या रस्त्याकडे दुर्लक्ष करू नये का एवढीच विनंती करतो. आणि जनता खूप चांगला प्रतिसाद देत आहे, म्हणून तरी सरकारनं जागे व्हावं आणि जर हा रस्ता लवकरात लवकर झाला नाही तर याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल हे आश्वासन देतो मी. धन्यवाद.
आज या आंदोलनाची खऱ्या अर्थानं गरज होती. ही गरज म्हणजे आज आपण रस्ता जो पाहत आहोत, हे जे खड्डे रस्त्यामध्ये आहे, हे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे कळायला मार्ग नाही आहे. आज आपण या रोडमुळे कित्येक जीव गेले, कित्येकाचे ऍक्सिडेंट होऊन ते भरती गेले, कित्येकाला मणक्याचा आजार झाला. ह्या प्रश्न हा नुसता मार्डी मारेगाव तालुक्याच्या रोडचा नसून हा संपूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. संपूर्ण तालुक्यात हे रस्ते पूर्ण खराब आहे आणि म्हणून आम्ही हे तालुका काँग्रेसच्या माध्यमातून, युवक काँग्रेसच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन या ठिकाणी चालू केलेलं आहे. या रोडला मागे धातूर माटून गिट्टी टाकण्यात आली. त्या गिट्टी टोकदार गिट्टी टाकल्यामुळे गाड्या अनेक पंक्चर झाल्या, फोर व्हीलर पंक्चर झाल्या, टायर भट्ट झाले, अनेकांना आर्थिक भूदंड सोसावा लागला. त्यानंतर यांनी साईडची माती सायडिंग भरल्या. सायडिंग भरत असताना कच्च्या मातीने सायडिंग भरल्या, अनेक गाड्या इथं फसल्या, निघता निघत नव्हत्या. टोचन लावून दुसरी गाडी बोलावून, जेसीबी बोलावून या रोडच्या सायडिंगच्या गाड्या फसलेल्या गाड्या काढाव्या लागलं. अशी हे परिस्थिती आहे. हे सरकार, हे प्रशासन हे कधी जागा होते हे आम्हाला कळायला मार्ग नाही.
मात्र वणी विधानसभा क्षेत्राचा आमदार, या लोकसभा क्षेत्राचा खासदार हा महाविकास आघाडीचे आहे, काय बोलाल?
मात्र हे जरी असेल तरी सरकार मात्र बीजेपीचं आहे आणि हे सरकार मुजोर सरकार आहे. कालच आम्ही एक छोटंसं एक आंदोलन पाहिलं, याचं नियोजित आंदोलन होतं. ढोलकीच्या तालावर त्यांचे ट्रक आले, एक त्यांनी फक्त एक हिवरा रोड धरला, फक्त एकच रस्ता, तालुक्याला त्यांना काही देणे घेणे नाही आहे. अशा प्रकारे मुजोर बीजेपीचे लोक आणि मुजोर बीजेपीचे सरकार मात्र हे कधी जनतेच्या सोयीचं सरकार नाही आहे. आम्ही या ठिकाणी शाळकरी मुलं, शेतकरी आणि आमचे सर्व जनता या ठिकाणी आमची होरपळलेली आहे. अनेक मुद्दे असे आहे, परंतु आम्ही हा मुद्दा घेऊन या ठिकाणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आमच्या नेत्याच्या सूचनेनुसार आम्ही या ठिकाणी बसलो आहोत.
तर लोकांचा एवढा मोठा रोष आहे तरी प्रशासन काम करत नाही, मुजोरपणा करत आहे, काय बोलाल?
नाही, प्रशासन मुजोरपणा म्हणता येणार नाही, कारण ऑलरेडी काम मंजूर झालेलं आहे. ऑलरेडी काम मंजूर झालेलं आहे. निधी अभावी काम अडलेलं होतं. मध्यंतरी कॉन्ट्रॅक्टरनी खड्डे भ- भरलेले आहे याच्यामध्ये, पण पावसामध्ये पावसाळा सुरू असल्यामुळे काही खड्डे अजून ओपन झालेले आहे. लगेच आपण कॉन्ट्रॅक्टरला
गेल्या दोन वर्षापासून हा मुद्दा प्रलंबित आहे.
नाही, आपल्याला काम ऑलरेडी दोन वर्षापूर्वीच मंजूर झालं. डिसेंबर दोन हजार तेवीसला काम मंजूर झालेलं आहे.
काम झालं का?
काम झालं नाही. कॉन्ट्रॅक्टरांचे आंदोलन सुरू आहे. कॉन्ट्रॅक्टरांचे भ- भरपूर बिलं थकीत आहे डिव्हिजनला, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने काम सुरू बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. काम सुरू झालेलं नाही.
आता कधी तोपर्यंत हे काम सुरू
नाही, तर सध्या तरी तात्पुरते आपण खड्डे भरून वाहतूक सुरू सुरळीत ठेवायचा प्रयत्न करू.
अजूनही काम करण्याचे आदेश आले नाही.
नाही, कामं करण्याचे आदेश नाही. आदेश आपण ऑलरेडी दिले आहे. कॉन्ट्रॅक्टरला पत्र दिलेले आहे, आदेश दिलेले आहे. पण कॉन्ट्रॅक्टराजवळ पैसे नसल्यामुळे आणि कॉन्ट्रॅक्टराचे पैसे अडले आहे शासनाजवळ, त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरांनी जे मेजर वर्क्स आहे ते सध्या सुरू नाही केलेले.
नेमके कुठे अडले आहे? काय आपण प्रशासनाला विचारपूस केली नाही?
नाही, पैसे आहे ना शासनाकडून. जेव्हा पैसे होईल, बाकी कॉन्ट्रॅक्टरचे काही पर- प्रमाणात पैसे रिलीज होईल, त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर सुरू राहील. कॉन्ट्रॅक्ट आपल्याला तसं लिहून दिलेलं आहे, लवकरात लवकर सुरू राहील.
तिथे गेल्या दोन वर्षापासून अनेक जीवितहानी झालेली आहे. या गोष्टी प्रशासनाला कळवावं लागेल.
नाही, जीवितहानी खड्ड्यामुळे झाली असं म्हणता येणार नाही. पण खड्डे असल्यामुळे खड्डे जरा प्राथमिक जबाबदारी पीडब्ल्यूडीचीच आहे. आपण कॉन्ट्रॅक्टरला तसे निर्णय दिलेले आहे. ऑलरेडी आपण या सध्या रस्त्यावर खड्डे भरलेले आहे ऑलरेडी.
पण आता यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण इथे मुरुम वगैरे काही टाकणार आहात का?
हो, लगेच गाड्या बोलावलेल्या आहे जीएसबी आणि मुरमाच्या. लगेच जे खड्डे पडलेले पड- बुजवणार आहे.